हॅलो फ्रेंड, तर मी आहे ज्योती. आज मी करणार आहे Manchurian. तर इथे मैदा चाळून घेतलेला आहे आणि इथे को कोबी चिरून घेतलेला आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण कोथिंबीर टाकणार आहोत. चवीनुसार तिखट टाकणार आहोत आपण. आता आपला महत्त्वाचं म्हणजे आता आपण कोबी टाकणार आहोत. व्यवस्थित कोबी सर्व सर्व टाकून घ्यायचा. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया व्यवस्थित. असं हळूहळू पीठ मळून घ्यायचं आहे सर्व. आता हे असं पीठ मळून झालेलं आहे व्यवस्थित पातळ. आता मी इथे कढईमध्ये तेल गरम ठेवले आहे. आता आपण कलर मिक्स करून घेणार आहोत. आता मी अशा प्रकारे कलर मिक्स करून घेतला आहे. आता तर पहा तेल गरम झालेले आहे. आता आपण एक एक चमचा हळूहळू सोडून घेऊया. हळूहळू हे तळत आहे. हे Manchurian पहा क्रिस्पी होत आहे, तसाच छान कलर येत आहे. आता आपण Manchurian काढून घेऊया. एका डिशमध्ये आपण असे Manchurian काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपले Manchurian झालेले आहेत. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला आमची मंचुरियनची रेसिपी कशी वाटली, सोप्या सोप्या आणि कमी सामानात कमेंट करून नक्कीच सांगा.